हा रेबीज नावाचा जो आजार आहे हा एकदा आजार झाल्यानंतर 100% जीवघेणा आहे. त्याच्यातनं आजपर्यंत कोणी वाचलेलं नाही. आपला भारत ही जगातली रेबीज कॅपिटल आहे की सगळ्यात जास्त रेबीजचे पेशंट दरवर्षी एकट्या भारतामध्ये दगावतात आणि त्याचा आकडा हजारांमध्ये आहे. आपली जी लहान मुलं असतात बाहेर खेळायला जातात, त्यांना कुठेतरी कुत्रा चावा घेतो किंवा नख मारतो आणि ते घरी येऊन कधी कधी सांगत पण नाही. नमस्कार. आज एका आत्ताच्या ज्वलंत जो विषय चालू आहे, कोर्टात केसेस चालू आहेत की कुत्र्याच्या चावल्यामुळे किंवा मांजरीच्या चावल्यामुळे जो रेबीज हा नावाचा जो आजार होतो त्याच्याबद्दल थोडंसं आपण बोलूया. आता हा रेबीज नावाचा जो आजार आहे हा एकदा आजार झाल्यानंतर 100% जीवघेणा आहे. त्याच्यातनं आजपर्यंत कोणी वाचलेलं नाही रेबीज झाल्यानंतर. आणि आपला भारत ही जगातली रेबीज कॅपिटल आहे की सगळ्यात जास्त रेबीजचे पेशंट दरवर्षी एकट्या भारतामध्ये दगावतात आणि त्याचा आकडा हजारांमध्ये आहे. त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल आपण थोडं जागरूक राहणं फार गरजेचं आहे. आणि आपल्या पेशंटबद्दल म्हणजे आपली जी लहान मुलं आहेत त्यांच्याबद्दल काय काय काळजी घ्यायची ते आपल्याला सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की रेबीज झाल्यानंतर जो हे आहे आजार झाल्यानंतर तो अतिशय जीवघेणा आहे, पेशंट वाचत नाही. परंतु कुत्रं जर चावलं, मांजर चावली किंवा त्यांचं जर नख लागलं तर अशा वेळेस आपण लसीकरण केलं डॉक्टरांच्या सल्ल्याने तर मात्र त्याचा प्रतिबंध करणं अतिशय अतिशय सोपं आहे आणि फार काही महाग लस नाही आहे. सरकारी दवाखान्यात तर ती मोफत मिळते. परंतु बऱ्याचदा काय होतं की आपली जी लहान मुलं असतात बाहेर खेळायला जातात, त्यांना कुठेतरी कुत्रा चावा घेतो किंवा नख मारतो आणि ते घरी येऊन कधी कधी सांगत पण नाही आणि ह्याच्यामुळे थोडंसं ह्याच्याबद्दल काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि असं काही जखम झाली तर लगेच विचारणं की बाबा कुत्र्याचं काही नख विक लागलं होतं किंवा मांजर चावली किंवा असं काही झालंय का, तर हे विचारणं अतिशय गरजेचं आहे. आणि शक्यतो ज्यांच्याकडे पाळीव प्राणी आहेत किंवा कुत्रं मांजर पाळलेलं आहे, जरी त्या कुत्र्या मांजराला लसीकरण दिलेलं असेल रेबीजचं, तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे दिलेलं असेल तरी सुद्धा तुमच्या घरातल्या लहानग्यांना प्री एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस म्हणजे कुत्रं चावायच्या आधीच जर 3 डोस लसीचे दिले तर पुढे जाऊन हा प्रॉब्लेम येण्याची शक्यता राहत नाही. आता ह्या ज्या लसी आहेत या अतिशय चांगल्या क्वालिटीच्या आणि अतिशय चांगले रिझल्ट असलेले आपल्या भारतामध्येच बनतात आणि उपलब्ध आहेत. कुत्रं चावलं किंवा मांजर चावलं की त्याच्यानंतर आपण त्या जी जखम झाली आहे त्याचं एक ग्रेडिंग असतं की ती कोणत्या क्लासची जखम आहे, ग्रेड 1 आहे, ग्रेड 2 आहे, ग्रेड 3 आहे. शक्यतो जे हेड नेक फेस म्हणजे चेहरा, मान आणि डोकं याला जर कुत्रं चावलं किंवा मांजर चावली तर त्याला ग्रेड 3 म्हणजे अतिशय सिव्हिअर समजली जाते. दुसरी गोष्ट, कुठेही चावा घेतला प्राण्याने आणि तिथून रक्त आलं तर ती ग्रेड 3 समजली जाते, म्हणजे तो कुठल्याही एरियात असेल तर. ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आणि थोडंसं ग्रेडिंग थोडंसं हायर साईडलाच डॉक्टर लोक करतात, कारण तो आजारच तसा आहे, त्याच्याबद्दल जास्त काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे काय केलं जातं, आपण अशा वेळेस जर ग्रेड 3 जखम असेल तर आपल्या लसीकरणाबरोबरच इम्युनोग्लोब्युलिन नावाचं एक औषध आहेत किंवा अँटीबॉडीज आहेत त्या पण द्यायला पाहिजेत आणि त्या सुद्धा दिल्या जातात. आणि शक्यतो लसीकरण आणि ह्या इम्युनोग्लोब्युलिन लगेच कुत्रं चावल्यानंतर जेवढ्या लवकर चालू करता येईल तेवढ्या लवकर ते चालू केलं जातं. इम्युनोग्लोब्युलिनचं इंजेक्शन हे जखम झाली आहे त्या ठिकाणी दिलं जातं आणि अर्ध कमरेवर किंवा दंडावर दिलं जातं आणि लसीकरण मात्र दंडावर किंवा कमरेवर दिलं जातं. तर या लसीकरणाचे काय आहे, किती डोसेस आहेत, ते कुत्रं चावल्यानंतर आपण 5 डोस देतो. त्याचं ते शेड्यूल आहे, त्या पद्धतीने डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे ते घ्यायचं असतं आणि ते इम्युनोग्लोब्युलिन आहे ते एकदाच द्यायचं असतं. जर समजा इम्युनोग्लोब्युलिन कुठे अवेलेबल नसेल एखाद्या गावामध्ये तर लसीकरण मात्र लगेचच्या लगेच द्यायचं आहे आणि इम्युनोग्लोब्युलिन एक 7 दिवसाच्या आत मात्र दिलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जर आपल्याला कुत्र्याचा चावा म्हणजे कुत्रा आपल्याकडे पाळलेला आहे, पाळीव प्राणी आहेत, अशा व्यक्ती किंवा अशा घरातील मुलं, त्यांना प्री एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस आपण देऊ शकतो. म्हणजे कुत्रं उद्या जाऊन कधीतरी चावलं तर रेबीज होऊ नये म्हणून आधीच लसीकरण करून घेणं गरजेचं आहे. आणि ते 3 डोस असतात, ते 3 डोस आपण आपल्या डॉक्टरांकडून घ्यायला पाहिजेत, कारण बऱ्याचदा मुलं सांगत नाहीत आणि हाच सगळ्यात मोठा धोका आहे. आता जेव्हा एखाद्या वेळेस कुत्र्याने चावा घेतलाय आणि आपण 5 डोसचं शेड्यूल कंप्लीट केलंय, तर अशा पेशंट, कोणत्याही वयातले जे पेशंट असतील त्यांना त्याच्यानंतर पुढे आयुष्यात कधीही कुत्र्याने चावा घेतला तर फक्त 2 डोस परत घ्यायची गरज आहे. म्हणजे ते 2 डोस घेतलं तर त्याचं काम होऊन जाईल आणि रेबीजचा प्रतिबंध होऊन जाईल, म्हणजे आयुष्यभर त्याचं प्रोटेक्शन पुरतं. मांजरी पाळलेल्या असतात आणि त्यांना आपण व्हेटरनरी डॉक्टरकडून ते रेबीजचं इंजेक्शन किंवा लसीकरण करून घेतलेलं असतं. त्याच्याबद्दल फार आपल्याला विश्वासार्ह त्याच्यावर रिसर्च माहीत नाही की त्याचं इफेक्टिव्हनेस किती आहे. त्याच्यामुळं कितीही लसीकरण दिलेलं कुत्रं असेल तरी सुद्धा आपण चावा घेतल्यानंतर त्या पेशंटला लसीकरण द्यायचंच आहे 100%, कारण हा आजार अतिशय घातक आहे. म्हणून एखाद्या श्वानाचा दंश झाला किंवा मांजरीने चावलंय तर तो जी जखम आहे तिथे तो रेबीजचा जो विषाणू आहे तो कित्येक दिवस किंवा कधी कधी महिने, एखादं वर्षभरापर्यंत तो विषाणू तिथेच राहू शकतो आणि अतिशय लेट रेबीज होऊ शकतो. त्यामुळे असं काही नाही की महिना झालाय आणि काहीच झालं नाही तर मग लसीकरण नाही दिलं तरी चालतंय असा विचार करू नये. जेव्हा आपल्या लक्षात येईल की बाबा मुलांना काहीतरी कुत्रं चावलं होतं बा काही दिवसापूर्वी, 1-2 आठवड्यापूर्वी, पण जरी त्रास नसेल होत तरी सुद्धा लसीकरण मात्र लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. आणि ही अतिशय अतिशय महत्वाची गोष्ट आहे.
इनफॅक्ट आपण सगळे बालरोग तज्ज्ञ तर सरकारला म्हणतोय की तुम्ही प्री एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस हे 3 डोसचं सगळ्याच मुलांना द्या. म्हणजे आपल्या भारतामधलं रेबीजचं जी समस्या आहे किंवा जी इतके मृत्यू जे दरवर्षी होत आहेत ते आपल्याला प्रतिबंध करायला खूप खूप मदत होईल. धन्यवाद.